नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण महिला व बाल विकास भरती दोन हजार चोवीस, पद आहे अंगणवाडी मुख्यसेविका paryvekshika चे मागील वर्षीचे काही क्वेश्चन आन्सर पाहणार आहोत. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब कराल. तर चला मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आपला पहिला प्रश्न आहे, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर आपले ऑप्शन आहे एक ठाणे, दोन सिंधुदुर्ग, तीन रायगड, चार रत्नागिरी. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे रायगड. तर माथेरान हे थंड हवेचं ठिकाण रायगड जिल्ह्यात आहे. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न नंबर दोन, पंचायत समितीच्या सभांचे अध्यक्षस्थान कोण भूषवते? तर आपले ऑप्शन आहेत एक तहसीलदार, दोन सभापती, तीन जिल्हाधिकारी, चार गटविकास अधिकारी. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे क्रमांक चार गटविकास अधिकारी. गटविकास अधिकारी हे पंचायत समितीच्या सभांचे अध्यक्षस्थान भूषविते. तर आता पुढचा प्रश्न पाहूया. उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? तर आपले ऑप्शन आहेत मुख्य न्यायाधीश, दोन राज्यपाल, तीन राष्ट्रपती, चार मंत्रिपरिषद. तर आपलं उत्तर आहे क्रमांक तीन राष्ट्रपती. राष्ट्रपती उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक करतो. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, भारताचे पोलादी पुरुष कोणास म्हटले आहे? तर ऑप्शन आहे एक सरदार वल्लभभाई पटेल, दोन लोकमान्य टिळक, तीन दादाभाई नौरोजी, चार महात्मा गांधी. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे क्रमांक एक सरदार वल्लभभाई पटेल. भारताचे पोलादी पुरुष हे सरदार वल्लभभाई पटेल यांना म्हटलेले आहे. उत्तराखंड राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन आहेत एक टेहरी, दोन लखनौ, तीन देहरादून आणि चार मसुरी. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे क्रमांक तीन देहरादून. देहरादून ही उत्तराखंड राज्याची राजधानी आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते? तर आपले ऑप्शन आहेत एक सप्तशृंगी, दोन साल्हेर, तीन कळसुबाई, चार तौल. तर याचं उत्तर आहे क्रमांक तीन कळसुबाई. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया.
सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन आहे एक लाहोर, दोन काठमांडू, तीन ढाका, चार नवी दिल्ली. तर या प्रश्नाचं उत्तर आहे क्रमांक दोन काठमांडू. कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बघा, आपले ऑप्शन आहे एक भंडारा, दोन नागपूर, तीन पुणे, चार गोंदिया. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे क्रमांक दोन नागपूर. कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प हा नागपूर जिल्ह्यात आहे. त्यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पाहूया. लोकसभेतील सदस्यांची संख्या किती असू शकते? तर आपले ऑप्शन आहे नंबर एक पाचशे पंचेचाळीस, दोन पाचशे तेवीस, तीन पाचशे बावन्न, चार पाचशे बेचाळीस. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे क्रमांक तीन पाचशे बावन्न. आता पुढचा प्रश्न बघूया. स्वतंत्र भारताच्या राष्ट्रध्वजाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन आहे एक अब्दुल कलाम, दोन पिंगली व्यंकय्या, तीन भिकाजी कामा, चार जवाहरलाल नेहरू. तर आपले उत्तर आहे क्रमांक दोन पिंगली व्यंकय्या. पिंगली व्यंकय्या यांना भारताच्या राष्ट्रध्वजाचे जनक म्हणून ओळखले जाते. आता पुढचा प्रश्न बघूया. भिलाई स्टील प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर आपले ऑप्शन आहे एक मध्य प्रदेश, दोन छत्तीसगड, तीन झारखंड, चार बिहार. तर आपले उत्तर आहे क्रमांक दोन छत्तीसगड. त्यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा. भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून डॅश डॅश ओळखले जाते. तर आपले ऑप्शन आहे फिरोजशाह मेहता, राजा राममोहन राय, केशवचंद्र सेन, दादाभाई नौरोजी. तर उत्तर आहे क्रमांक चार दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जाते. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न पहा. भारतीय बहिष्कृत शिक्षण मंडळाची स्थापना कोणी केली? तर आपले ऑप्शन आहे एक महात्मा फुले, दोन भाऊराव पाटील, तीन धोंडो केशव कर्वे, चार बाबासाहेब आंबेडकर. तर आपले उत्तर आहे क्रमांक चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय बहिष्कृत शिक्षण मंडळाची स्थापना केली.
दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर आपले ऑप्शन आहे एक वहिदा रहमान, दोन आशा पारेख, तीन अपर्णा बालमुरली, चार रजनीकांत. तर आपले उत्तर आहे क्रमांक एक वहिदा रहमान. वहिदा रहमान यांना दोन हजार तेवीस साली दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आला होता. मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. भारताने अणुशक्ती परीक्षण खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केले आहे? तर आपले ऑप्शन आहे एक जैसलमेर, दोन अक्षरधाम, तीन पोखरण आणि चार बंगलोर. तर आपले उत्तर आहे पोखरण. पोखरण या ठिकाणी भारताने अणुशक्ती परीक्षण केलेले आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, थॉट्स ऑफ पाकिस्तान हे पुस्तक कोणी लिहिले? तर ऑप्शन आहेत एक लोकमान्य टिळक, दोन महात्मा गांधी, तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि चार मोहम्मद अली जिना. तर आपले उत्तर आहे क्रमांक तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. सुस्वागतम हे नवीन पोर्टल सुरू करण्याची घोषणा कोणी केली? तर आपले ऑप्शन आहे एक भारत सरकार, दोन महाराष्ट्र सरकार, तीन राष्ट्रपती भवन आणि चार सर्वोच्च न्यायालय. तर आपले उत्तर आहे क्रमांक चार सर्वोच्च न्यायालय. सुस्वागतम हे नवीन पोर्टल सुरू करण्याची घोषणा सर्वोच्च न्यायालयाने केली होती. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन आहेत एक स्वामी विवेकानंद, दोन दादाभाई नौरोजी, तीन स्वामी दयानंद, चार स्वामी रामकृष्ण परमहंस. तर आपले उत्तर आहे क्रमांक एक स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना केली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील.